गाढवाची तस्करी करणारी आंध्र प्रदेशातील टोळी माजलगाव पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. माजलगाव शहरामध्ये ही कारवाई केली असून यामध्ये 14 गाढवे पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. ही कारवाई आज शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी पहाटे 3 वाजता केली आहे, अशी माहिती दुपारी 2 वाजता माध्यमांना पोलिसांनी दिली आहे. गाढवांची तस्करी करणारी आंध्र प्रदेशामधील ही टोळी असून माजलगाव पोलिसांनी गजाआड केली आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या या टोळीकडून 14 गाढवांची सुटका पोलिसांनी केली आहे आणि आता ताब्यात घेतलेल्या 6 आरोपींकडून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. त्या गाढवांची चोरी करून त्यांची तस्करी केली जात असल्याची माहिती माजलगाव पोलिसांना रात्रीच मिळाली होती. त्यानुसार माजलगाव शहरातील धारूर रोडवर संशयित टेम्पोला पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो टेम्पो ते चालक तिथून सुसाट वेगाने निघून गेला. त्यानंतर या टेम्पोचा पाठलाग करत माजलगाव पोलीस सेलू तालुक्यातील चाट बोरगाव इथपर्यंत गेले आणि त्या ठिकाणी या टेम्पोला पकडण्यात माजलगाव पोलिसांना यश आले. सदर टेम्पोची तपासणी केली असता यात 14 गाढव आढळून आले. या सर्व गाढवांची सुटका करण्यात आली आणि 6 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. ही कारवाई आज शुक्रवारी पहाटे 3 वाजण्याच्या दरम्यान केली आहे. दरम्यान त्यांच्याकडून याबाबतची अधिक माहिती घेतली जात असून ते गाढव कोठून चोरी केले तसेच कोठे घेऊन जात होते याबाबतचा पुढील तपास माजलगाव पोलीस करत आहेत.